Solapur Congress भवन येथे देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, माजी आमदार प्रकाश शेलगुलवार, शहर काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष चेतन नोरटे व इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांची भारत सरकारच्या मध्य रेल्वे सल्लागार समिती सदस्यपदी निवड झाल्याबद्दल सामूहिक सत्कार करण्यात आला. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या मनोगतात म्हणाले की गणेश डोंगरे हा 15 वर्षापासून काँग्रेस पक्षासाठी सत्ता असू द्या किंवा नसू द्या, तो पक्षवाढीसाठी नेहमी प्रयत्न करत असतो. युवकांना नेहमी काँग्रेस पक्षाकडे आकर्षित ठेवण्याचे काम त्याने आजवर केले आहे. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत जास्तीत जास्त युवकांना आपण संधी देणार असल्याचे देखील त्यांनी याप्रसंगी सांगितले होते. सत्काराला उत्तर देताना गणेश डोंगरे म्हणाले की खासदार प्रणिती शिंदे यांच्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सत्ता नसताना इतकी मोठी रेल्वे कमिटीमध्ये संधी मिळते हे माझे भाग्य आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश विभागलेल्या नागपूर, मुंबई, पुणे, सोलापूर, भुसावळ विभागामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. येणाऱ्या काळामध्ये प्रामाणिकपणे रेल्वे प्रवाशाच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करेन, असं त्यांनी यावेळी सत्काराला उत्तर देताना म्हणाले.
आमचे आधारस्तंभ माननीय प्रणिती शिंदे यांच्या शिफारशीनुसार मला मध्य रेल्वे सल्लागार समितीच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल काँग्रेस भवन या ठिकाणी सत्कार समारंभाचं आयोजन व तसेच आतापर्यंत मी पक्षात काम करत असताना माझ्यासोबत आलेल्या सर्व मित्र परिवार व तसेच काँग्रेसच्या पक्षाचे पदाधिकारी यांच्यासाठी स्नेहभोजनाचं आयोजन या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमाला देशाचे माजी गृहमंत्री माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब आत्ताच आशीर्वाद देऊन आपल्या इथून दुसऱ्या कार्यक्रमासाठी गेलेले आहेत. या ठिकाणी सर्व उपस्थित असलेले सर्व काँग्रेसचे सन्माननीय पदाधिकारी, माजी आमदार, माजी महापौर, तसेच माझा परिवार व तसेच NSUI पासून ते युवक काँग्रेसपर्यंत माझ्यासोबत आलेले सर्व माझा मित्रपरिवार तसेच काँग्रेसचे पदाधिकारी व महिला वर्ग, आज या ठिकाणी खरोखरच आनंद होतो. 2006 साली माननीय प्रणिती शिंदे यांनी जाईजुईची स्थापना केली. त्यावेळेस रामवाडीत प्रथम 2006 साली ज्यावेळेस शाखेचं ओपनिंग झालं, त्या शाखेच्या ओपनिंग मी शाखा सदस्य म्हणून त्या बोर्डावर होतो. तेव्हापासून ताईंसोबत काम करण्याची मला संधी मिळाली. ताईंचे 3 वर्ष, 3 टर्म आमदार आणि ताईंच्या खासदारच्या काळामध्ये खूप काही कामं आम्हाला पाहायला मिळाली व खूप काही कामं ताईंच्या मार्गदर्शनाखाली करायला मिळाले. ताईंचं मी खरोखरच मनापासून
या प्रसंगी सत्कार व स्नेहभोजन कार्यक्रमास काँग्रेस पक्षाचे माजी महापौर, माजी नगरसेवक, प्रदेश पदाधिकारी, फ्रंटल व सेल अध्यक्ष, पदाधिकारी, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.